हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आहे संध्याकाळचा, साडेसहा वाजले होते इथं. बघू शकता, दुपारी जेवण केलं होतं पण कोणीच जेवायला आलं नव्हतं आणि मी पण नव्हते जेवले, कारण काल सर्व उशिराच झालं होतं. तब्येत थोडी ठीक नसल्यामुळं चाय वगैरे झाला होता आणि तब्येत ठीक नव्हती. म्हणजे का परवा मम्मीचं म्हणजे चौदा एप्रिलला मम्मीसोबत गेले होते दादरला न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी. तर तिथं खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि खूप थकल्यावानी झालं होतं. तर आले होते, खूप थकवा झाला, साडेआठ वाजले मला यायला. तिथून पुढं मग खूप माझी तब्येत खराब झाली, पाय वगैरे दुखायला लागले, डोकं वगैरे खूप दुखायला लागलं. मग गोळी खाल्ली त्याच्यानंतर मी ते पण किती दहा वाजता गोळी खाल्ली मी डोकं दुखायची. त्याच्यानंतर डोकं थोड्या वेळाने थांबलं. मग साडे दहा वाजता मग किचनमध्ये गेले, फक्त भात आणि कालवणच केलं. मग ते परत मी व्हिडिओ शूट केलाच नाही. आणि मला माहीतच होतं की आता एवढं लांबून एवढं प्रवासाने जाऊन आलो ते आपल्याला काय व्हिडिओ शूट करायला जमणार नाही घरातला. त्यामुळे मी सकाळी व्हिडिओमध्ये सकाळच्या वेळेसच व्हिडिओ शूट केला. तेव्हा सांगितलं होतं की तुम्हाला घरातला सकाळचाच व्हिडिओ येईल, संध्याकाळचा नाही. फक्त ब्लॉगिंग करण जे बाहेरची तीच. मग तशाच त्याचप्रमाणे व्हिडिओ बनवला आणि करणार होते, पण तब्येत ठीकच नसल्यामुळे मनच नव्हतं होत. म्हणजे असू दे, एवढं केलं तेवढंच आपल्याला पोस्ट करता येईल. आणि तुम्ही बघितला असेल व्हिडिओ की मी दादरला गेले होते. मम्मीला जायचं होतं, मम्मी बोलली मला जायचं दादरला, पण ती गेल्या वर्षी नव्हती गेली वाटतं, त्याच्या गेल्या वर्षी गेली होती. मग मम्मी बोलली चल माझ्यासोबत, म्हणजे ठीक आहे, मम्मीसोबत गेले मग दादरला. आणि हे बघू शकता आता मग दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा, मग संध्याकाळचा आहे. तर संध्याकाळी स्वयंपाक काय करायचा, तर म्हणले आज सोमवार पण होता, मग काय करायचं, मग बोंबील आणले, बोंबील आणि सुकट आर्याला पाठवलं होतं. काय कसं कसं करायचं, बोंबीलचं भाजी सुकी भाजी करायची का बोंबील कांदा करायचं का बोंबीलचं कालवण करायचं, हे काय सुचत नव्हतं, कन्फ्युजन होतं. सुकट पण लाल म्हणजे कांदा टमाटा पण सुकट करायचे का सुकी सुकट करायची ते पण समजत नव्हतं. आणि कालवण पण काय करायचं, कारण की दुपारचं पण कालवण होतं, भात होता. आर्या आला, आर्य पण खेळायला गेला होता. आर्या आला सात वाजता खेळून, तिथून पुढं तो जेवला. मी पण साडेसहाच्या नंतरच जेवले. आज दिवसभर काय खाल्लंच म्हणजे नाश्ता केला होता ना उशिरा, तर मला पण कोण नव्हतं घरात, तर मला पण भूक नाही लागली, मी जेवले ना, मी साडेसहाच्या नंतर जेवले आज. परत तुम्ही म्हणता किंवा ताई संध्याकाळच्या वेळेस जेवायचं नसतं, तर हो मला माहीत आहे संध्याकाळच्या वेळेस जेवायचं नसतं, पण एखाद्या वेळेस ठीक आहे, एखाद्या वेळेस चालतं, तब्येत वगैरे ठीक नसली किंवा काही, तर मग मी जेवले. ते मला पण माहीत आहे दिवाबत्तीच्या वेळेस जेवायचं नसतं, तर मी नंतर दिवाबत्ती लावल्याच्या नंतर पंधरा वीस मिनटांनी जेवले. आणि मग आर्य आला सात वाजता खेळून, तो क्रिकेट खेळायला गेला होता. मग तो खेळून आल्याच्या नंतर मग तो पण जेवला, साडेसातला तो जेवला. आणि यश काय आलाच नाही जेवायला, त्याचे पप्पा नाही आले. मग संध्याकाळी तेच मी भात कालवून ठेवलं होतं. म्हणजे भात कालवून आता करणार नाही, कारण केलं तर ते वेस्ट जाणार, म्हणजे कोण खाणारच नाही, दुसऱ्याशी शिळं खायला लागणार. त्यापेक्षा म्हणजे न केलेलं बरं. मग भाजी आणि चपाती जास्त केल्या, चपात्या केल्या जास्त आणि भाजी पण मग भुर्जी पण केली होती अंड्याची, कारण की यशला ते आवडत नाही जास्त करून बोंबला चटणी वगैरे पण. पण मग भुर्जी यशला आणि आर्याला मग दोघांना मी भुर्जी, मग भुर्जी सगळ्यांनाच केली, भुर्जी पण केली, बोंबील कांदा केला आणि सुकटाची सुकी चटणी केली. मग कारण वल्ली चटणी केल्यावरती कांदा टमाटा टाकून ती पण कोण खात नाही, मग सुकी चटणी केली आणि भात होताच आणि चपात्या केल्या भरपूर अशा. आणि इथं पहिले मी ना पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, अगोदरच पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. आणि मग नंतर मी मग बोंबीलचं काढलं, बोंबील कांद्याचा मसाला काढला बाजूला, नंतर मग भु भुर्जीचं काढलं, सगळं वेगवेगळं काढून घेतलं. आणि बोंबील पण साफ करून धुवून ठेवले, नंतर फ्राय वगैरे केले. जेव्हा चपात्या वगैरे झाल्या ना त्यानंतर सुकट वगैरे भाजून मग फ्राय केले बोंबील वगैरे. पहिल्या चपात्या करून घेतल्या, नंतर मग कारण की खूप गरम होत होतं, माझी तब्येत पण ठीक नव्हती थोडी ना, पाय ना उभं राहून लाईनीत त्यांना पाय खूप गर्दी होती ना तिथे दादरला, तर लाईन उभं राहून आणि मी सँडल घातल्या होत्या, त्याच्यामुळं चप्पल कम्फर्टेबल नव्हती घातलेली आणि कम्फर्टेबल होती, तर त्याच्यामुळं ना मला जास्तच पायाला त्रास झाला, कारण की सँडल घातलेली आणि त्या सँडलने कसं जास्त चाललं का त्रास होतो. स साधीच चप्पल वगैरे घालून गेले असते तेवढं काय नसतं वाटलं. त्याच्यामुळं खूपच पाय पाय दुखायला लागले, पूर्ण पाय नाही म्हणजे टाचा आणि टाचाची पुढची साईड असते आपल्या बोटाची, तर तिथे तळवे दुखायला लागले होते खूप, म्हणजे खूप असे ना हे झाले होते. मग त्याच्यामुळं ना जास्त उभं राहून पण माझे ना पाय सुजल्यासारखे झाले होते आणि मग खूपच थकवा जाणवत होता, कारण की तुम्ही बघितलं असेल माझे साफसफाई ते साफसफाई पण अगोदरपासूनच साफसफाई वगैरे चालू होती. साफसफाई वगैरे थोडी थोडी केली, नंतर दिदी आली, नंतर मग दोन तीन वेळेस दोन वेळेस तर आम्ही डीमार्टला गेलो. परत घरामध्ये तिला करून दिलं भरपूर सारं चिवडा, शंकरपाळ्या, परत असे अजून हे काय बोलतात ते अजून का तर माझ्या लक्षात आहे, चिवडा, शंकरपाळा शंकरपाळ्या आणि बर्फी बनवून दिली. मग ते सर्व काम वगैरे हे ते धावपळ, आणि आता दीदी पण गेली तर मग अजून डबल कामाचा लोड, मग त्याच्यामुळं ना तब्येत जास्त परिणाम झाला. आणि ते कसं घरातलं एक वेळेस जमतं मला, घरातले भरपूर असे कामं केले ना थोडंसं नॉर्मली तब्येत खराब होते जमतं, आणि प्रवास काही जमत नाही, ट्रेनचा प्रवास आणि उभं राहणं एवढं तर ते जमत नाही, ऊन पण खूप आहे त्याच्यामुळे जास्त त्रास झाला.
तर इथे बघू शक आणि ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळं ना अजूनच त्रास होतो. आपण जरा बाहेर गेलो आणि आपल्याला ज्यांना बाहेर जायची सवय नसते ना, म्हणजे बाहेर उन्हात वगैरे लवकर जात नाही आपण. मी तर जात नाही लवकर उन्हात वगैरे, घरातच असते. त्याच्यामुळं ना बाहेर जरा जरी गेले ना थोडं कामासाठी आत्ता सध्या, आणि असं नॉर्मली पण कोणत्याही म्हणजे याच्यामध्ये उन्हातच नाही कधी पण, तर मला जास्त थोडा त्रास होतो. डोकं वगैरे दुखतं, हातपाय दुखतात. बाहेर जाऊन आलं का मला असंच होतं. कोणाकोणाला असं होतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर असंच होतं. मला घरचे कामं परवडतात. घरातले तुम्ही दिवसभर कामं द्या, कंटिन्यू कामं द्या, थोडा थोडा आराम करून ब्रेक घेऊन पण ते कामं करणार आणि एवढं काय थकवा म्हणजे एवढं काय जाणवत नाही. होतं थोडंफार त्रास, पण एवढं काय नाही. पण बाहेर जाऊन आलं का मग डबल त्रास होतो. बाहेरचं बाहेरचं म्हणजे प्रवास वगैरे नाही जमत. जवळचा असो किंवा लांबचा असो, चालणंच जमत नाही. कारण कसं आपण कंटिन्यू घरात बसून असतो. म्हणजे ज्या महिलांचं सांगते, ज्या मैत्रिणींचं, आता मी तर बघा घरातच असते, घरातलेच कामं असतात. पण बाहेर जरा जरी गेले ना घाटकोपरला जरी, तरी पण त्रास होतो चालायचा म्हणा, ते दादरा वगैरे चढण्याचा, तर असं त्रास होतो. त्याच्यामुळं ना तब्येत आता दोन तीन दिवस झाले खराबच आहे. अगोदरपासून थोडी थोडी होती, पण जशी जाऊन आले तशी जास्तच खराब झालेली आहे. कारण की खूप जास्त लोड पडलेला आहे कामाचा आहे ते, आणि कामं तर करावंच लागतात आता. तर हे तर संध्याकाळी किती मला असं वाटतं आठ वाजून गेले होते. एवढं उशिरा किचनमध्ये आले, म्हणजे इच्छाच होत नव्हती आतमध्ये यायची. पाय एवढे दुखत होते ना माझ्या सँडलने ना, सँडलने खूप पाय दुखायला लागले होते. आणि डोकं जे दुखत होतं ना, गोळी खाल्ली तर राहिलं, पण पाय दुखायचे नाही राहिले. पाय म्हणजे टाचा दुखत आहेत माझ्या, त्या टाचा आणि तळवे त्या सँडलने, बाकी काही दुखत नाही. आणि डोकं जे दुखत होतं ना त्या दिवशी, तर असं वाटत होतं की म्हणजे काहीच नको करायला. तरी पण गोळी खाऊन अर्धा तासानं मी स्वयंपाकाला लागले. ते पण भात कालवणच केलं, वांग्याचं कालवण केलं, भात केला. मग चपात्या वगैरे काही केलं नाही, भाजी चपाती. आणि मग म्हणले व्हिडिओ काय शूट करणार ना, म्हणून मी व्हिडिओ वगैरे पण शूट नाही करणार. तर तब्येत जर ठीक असते तर आपण करतो, पण तब्येतच ठीक नाही तर मग कसा व्हिडिओ शूट करणार ना. तर मग काल आज पण तसंच होत होतं व्हिडिओ काढता वेळेस, पण म्हणले नको व्हिडिओ आपल्याला. मग आज जर व्हिडिओ काढला नसतं तर उद्या मला व्हिडिओ टाकायचं हे नव्हतं. तुम्ही बघू शकता एकदम तोंड म्हणजे एकदम सुजल्यासारखं पण वाटत होतं, कारण की ना डोकं माझं दुखत होतं ना, त्याच्यामुळे तोंड वगैरे पण असे डोळे वगैरे पण सुजल्यासारखे वाटत होते. आणि काम पण दुपारचं खूप उशिरा झालं होतं आज. म्हण तरी पण झाले होते अडीच तीन तीन वाजले होते. कारण मी ना एक वाजेपर्यंत अशीच एक दीड वाजेपर्यंत लोळत होते. त्याच्यानंतर मी काम करायला घेतलं, कारण माझी तब्येतच खराब होती. आणि दीदी पण गेली ना तर मला एकदम, दीदी गेली का दोन तीन दिवस तरी मला एकदम कसं तरी वाटतं एकदम. ते कसं येऊन गेली का मग एकदम कसं तरी वाटतं, घर खाली खाली वगैरे. आणि मग एकदा सवय झाली मग काय वाटत नाही.
सहा सात दिवस झाले म्हणजे सवय झाली तर काही नाही वाटत, पण परत ते आले का परत तसंच होतं, मग असं हे होतं एकदम. तर ठीक आहे, शिक शिकावं तर लागणारच आहे ना. शिकण्यासाठी पाठवलं आपण, थोडी असंच पाठवलं आहे फिरायला वगैरे. आपण शिकण्यासाठीच मुलांना लांब सोडतो आणि आपणच धीर सोडू तर कसं होणार, मुलं कसे करणार म्हणा. आपण तरी घरामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये राहतो, मुलं तर आपल्या आईवडिलांना घरादारांना सोडून, आपल्या म्हणजे पालकांना, भाऊ बहिणींना सोडूनच ते दुसरीकडे हॉस्टेलमध्ये वगैरे राहतात. आपल्याला तर जमते, पण त्यांना किती म्हणजे आपल्याला एवढा त्रास होतो किंवा हे होतं तर त्यांना कसं वाटत असेल ना. आपण त्यांच्यावर विचार करू शकतो आणि त्यांना आपण प्रोत्साहन द्यायचं असतं, त्यांना आपण धीट करायचं असतं. आपण एवढं तरी पण होतंच, आपल्याला नाही होत समोर. तर जाता वेळेस मला पण म्हणजे खूप असं मन भरून आलं होतं. डोळ्यातनं पाणी येतं ऑटोमॅटिक. किती जरी प्रयत्न केले ना की लपवा पण नाही होत, त्यावेळेस नाही होत. ती घरातून निघता वेळेस म्हणजे असं बोलतात की रडायचं नसतं हे ते, पण नाही, आपण किती कंट्रोल केलं ना ते डोळ्यातनं पाणी येतं. किती लपवलं तरी डोळ्यातनं पाणी येतंच. माझं होतंच तसं. किती म्हणलं नाही मी रडणार नाही, अजिबात नाही, कारण आपण रडलं तर कसं मग तिला कोण धीर देणार, मग ती पण रडल. मग त्याच्यामुळं पण नाही, किती जरी कंट्रोल केलं ना तरी ती निघता वेळेस डोळ्यातनं पाणी येतंच माझ्या. आणि दाखवत नाही पण तरी पण येतंच ते, नाही म्हणलं तरी पण होतं होतंच. आणि थोड्या वेळानंतर मग गेल्यावरती थोडंसं जर जोपर्यंत जात नाही हॉस्टेलमध्ये तोपर्यंत थोडं हे होतं, नंतर मग ठीक आहे. आणि ती तिच्या मग अभ्यासामध्ये, कामामध्ये, आपण आपल्या कामामध्ये. मग आता बघू आता कधी तिला सुट्ट्या सुट्ट्या तर नाही आहेत, त्यांना दिवाळीत सुट्ट्या पडल्या, आत्ता सुट्ट्या नाही उन्हाळ्याच्या, बघू तरी भेटल्या तर चार आठ दिवस. माहीत नाही मला, ती बोलली नाही आहे सुट्ट्या. बघू आता ती येते का, आमचं जाणं होतं. आता आमचं पण गावाला जायचं होतं पण ते नक्की नाही आहे, एवढं काही नक्की नाही आहे, कारण की तिला सुट्ट्या पण नाही आहे, मग त्याच्यामुळं नक्की नाही आहे गावाला जायचं. बघू आता तरी पण त्यांना पण टाईम नाही. गावाला जरी गेलं तरी पाच सहा दिवस लागन, पाच सहा किंवा आठ दिवस तरी लागन आम्हाला तिकडं राहायला. पण ह्यांना म्हणजे यांची कामं खूप भरपूर अशा आहेत, यांच्या कामामुळं जायला भेटतं की नाही ते पण माहिती नाही. बघू आता जायला भेटलं तर ठीक आहे, दोन दिवस का होईना, पण त्यांची कामं नसले पाहिजे त्यावेळेस. आणि इथं बघू शकतो चपात्या वगैरे पहिले करून घेत होते, कारण की चपात्या केल्यावरच मग पुढचे मी आज कामं केले. आज चपात्या करून घेतल्या कारण खूप गरम होत होतं आणि तब्येत पण ठीक नव्हती, तर मला असं वाटलं पहिले चपात्याच करावा, नंतर मग. आणि आता बघा व्हिडिओ पण आहे ना, काल रात्री एडिटिंग करायचं राहून गेला, काल रात्री नाही एडिटिंग केला मी, कारण की तब्येतच ठीक नव्हती. मग स्वयंपाक वगैरे पण उशिरा झाला आणि भांडे वगैरे पण मग खूप, मग स्वयंपाक झाला तर लगेच मी भांडे घासून घेतले जे काही होते ते. मग नंतर मग फक्त जेवणाचेच भांडे राहिले, टोपं वगैरे, टोपं कडे जेवणाचे, मग ते मग बरं पडलं. तरी पण मग असं करता करता मग एकदाच केलं ते बरं पडतं, आणि दोनदा दोनदा भांडे वगैरे घासायचे म्हणले होते.
उशीर होतो खूप, म्हणजे वेळ लागतो. मग त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ वगैरे काही एडिटिंग करायला भेटला नाही, व्हिडिओ एडिटिंग नाही केलं. मग आता व्हिडिओ टाकायच्या दिवशी मी एडिटिंग करत आहे. तर सकाळ दुपारीच व्हिडिओ एडिटिंग करत आहे. आता साडेबारा पावणे एक वाजलेले आहे, त्यावेळेस मी व्हिडिओ एडिटिंग करत आहे. मग आता से काम वगैरे अजून काहीच नाही झालेलं. आज पण तब्येत ठीक नाही आहे, म्हणजे अजून ते आहे स्थान अजून शरीरावरती कामाचं आहे ते. आणि तुम्ही बोलता इथं काय बोलता, इथं गाणं बोलत होते कुठलं तरी, माझ्या पण लक्षात नाही. आणि ते बघू शकता चपात्या झाल्या सगळ्या, अशा चपात्या ना मी लाटून ठेवल्या होत्या. म्हणले लाटून ठेवा, कारण की एक चपाती शेकूपर्यंत दोन तीन चपात्या तर लाटून होतातच. मीडियम गॅस केलं तर फास्ट गॅसवरती मग जळतात. आणि आज तेल वगैरे काही नव्हतं लावलं आतमध्ये चपात्यांना, अशाच करून घेतल्या सरासर. आणि मिरच्या घेतलेल्या आहे, मला सुकटाची चटणी करायची आहे त्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहे. म्हणजे मिरच्या वगैरे धुवून घ्यावा. तर इथे एकीकडे चपात्या पण शेकतात, लगेच मिरच्या वगैरे धुवून मिरची लसूण मी कापून घेतलं, म्हणजे लगेच तवामध्ये तवा खाली नको म्हणले ठेवायला, परत गॅस बंद करा चालू करा. लगेच गरम तव्यात मिरच्या वगैरे भाजून घेतल्या, लगेच सुकट बोंबील हे भाजून घेतलं लगेच, म्हणजे वेस्ट नको लगेच ना म्हणले टाइमपास, पण उशीरही खूप झाला होता त्याच्यामुळं. ते एक साईडला मिरच्या धुवून घेतल्या मी, धुवून नंतर कट करून घेतल्या, लसूणही लगेच सोलून घेतला. आणि भांडे वगैरे भरपूर असे पडले होते, कारण की दुपारी कोण जेवलंच नव्हतं. संध्याकाळीच आर्य आला तेव्हा साडेसातला तो जेवला, मी जेवले. मग चायचे मग भांडे वगैरे मी नंतरच घासले, स्वयंपाक झाल्यावर भांडे घासले. म्हणजे दोन आणि तीन प्लेट कुठं घासत बसू. मग संध्याकाळचं म्हणजे स्वयंपाक झाला का लगेच मी व्हिडिओ दाखवले तुम्हाला पुढं, लगेच एकीकडे मी भांडेच घासून घेतले आणि मग जेवलो सगळे. जेवल्याच्या नंतर मग ते भांडे घासले. व्हिडिओ वगैरे काहीच एडिटिंग करायला मला भेटलं नाही, कारण की बारा वाजले. बारा वाजता सगळे घरात आले होते, मग ते पण आले, मग व्हिडिओ एडिटिंग करायला नाही भेटलं. मला ठीक आहे उद्या सकाळी करता येईल. आणि पंखा पण चालू होता ना, पंख्याच्यामुळे मी एडिटिंग नाही केला व्हिडिओ. मग झोपता वेळेस ए सी लावली होती आणि मग नको म्हणलं तर राहू दे. मग आता मी ए सी लावूनच व्हिडिओ एडिटिंग करते, कारण पंख्याचा खूप आवाज येतो, मग मी बोललेलं काहीच तुम्हाला समजत नाही. त्याच्यामुळं ना मी प पंखा बंद करून, मग पंखा बंद करणं आता गरमीमध्ये शक्य होत नाही, कारण खूप गरमी आहे आता बघा. आमच्या इथे तर खूप गरमी आहे. आणि ताईंना व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक करा. आणि बघू शकता एकीकडे चपात्या एकीकडे लसूण, दोन्ही कामं चालले होते माझे. आणि गरम वगैरे खूप झालं होतं. त्या चपात्या ना खालच्या होत्या त्या चिपकल्या होत्या जरा दोन तीन चपात्या, तर अगोदरच्या लाटून ठेवल्या होत्या त्या चिपकल्या होत्या.
हे बघू शकता लसूण सोलून घेत आहे मी, चाकूनच लसूण सोलते, हाताने वगैरे नाही लसूण सोलत. आणि कुठ कोणत्या शहरातून माझे व्हिडिओ बघता, कुठून बघता ते पण मला सांगा नक्की कमेंटमध्ये. मुंबईहून बघता की गावावरून बघता, कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता किंवा कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचले म्हणजे ते मला पण समजेल तुम्ही सांगितल्यावरती. ते बघू शकता. त्या चपात्या ना राहायला दोन तीनच राहत मला असं वाटतं, त्या पण मी आता करून घेते. आणि चिप चिपकायला लागल्या होत्या चपात्या, कारण चपात्या खालच्या सर्वात पहिल्या केल्या होत्या ना, त्याच्यामुळं त्या चिपकायला लागल्या होत्या. ते बघू शकता फुगल्या नाही, एक दोन एक दोन अशा फुगल्या, पण तेल नव्हतं लावलं तेवढं काय फुगल्या नाही चपात्या. आणि लाटून ठेवल्यावरती तर मग थोड्याशा नाही चिपकल्यावरती मग तुटल्यासारखी म्हणजे लाट चपाती होती ते तुटली होती थोडीशी, तर मी असे थोडेसे हे केलं आणि बनवून घेतली. तर इथं आता मी मिरच्या वगैरे भाजून घेणार आहे थोडंसं तेल घालून. सुकटाची चटणी बघा मी आज दाखवते तुम्हाला कशी करते. सुकी सुकटाची चटणी खूप छान लागते, तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता किंवा डब्यातही जास्त अशी करून ठेवू शकता पंधरा वीस दिवसासाठी एक किंवा एक महिन्यासाठी ठेवू शकता. राहते एक महिना राहते चटणी व्यवस्थित जर ठेवली, स्टोअर व्यवस्थित केली तर. आणि बघू शकता कांदे कापत आहे, एकीकडे भुर्जीला भुर्जीला पण कापत आहे आणि बोंबीलची भाजी करत आहे त्यालाही कांदे कापत आहे. एकीकडे चपाती शेकते, आपला हात कशाला म्हणले खाली ठेवायचा ना, माझ्या अशाच कामं असतात. आणि मोठे मोठे कांदे होते चांगले, ते कापून घेतले होते मी. झालं तर चपात्या लास्ट चपाती होती, मला असं वाटलं मगाशीच लास्ट होती, पण ही लास्ट आहे चपाती. तर हे बघू शकताय सुकट वगैरे भाजायचं आहे. आणि मेनू तुम्हाला सांगितला, सुकटची चटणी, भुर्जी, अंड्याची भुर्जी आणि बोंबीलची भाजी असा मेनू होता आजचा. आणि चपाती दुपारचं शिमला मिरची आणि बटाट्याचं कालवण केलं होतं कुकरमध्ये टाकून, ते दाखवलंच तुम्हाला सुरुवातीलाच मी. आणि मिरच्या वगैरे मस्त असे भाजून घेत आहे सुकटसाठी. ते बघू शकता अशा प्रकारे मी सुकटची भाजी करते. फक्त मिरची लसूण भाजून घ्यायचं आणि सुकट भाजून घ्यायची तेलात. आणि मग तव्यावरतीच काही ज्याच्यात भाजून सुकट त्याच्यामध्येच ठेवायची, बाजूला करून मध्ये असं मिरची लसूण टाकायचं आणि त्यात थोडं मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि ते ठेचून घ्यायचं. तुमच्याकडे जर वरवंटा असेल तर ठीक, माझ्याकडे आहे वरवंटा, पण मी ग्लासानेच ठेचते त्याच्यामुळं.
आणि आता इथे मी ना अंड्याची भुर्जी करत आहे आणि इकडे तुम्हाला दिसत असेल तर इकडे बोंबलाची चटणी करत आहे. त्याच्यामध्ये पण कांदा टमॅटो टाकून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये मीठ घातले आणि त्याचा मसाला वाटला आहे लसूण, सॉरी मी लसूण नाही घातला, तर अद्रक लसूण पेस्ट घातली, हळद जिरे थोडे आणि लाल तिखट घातला, ते वाटून घेतलं थोडंसं पाणी टाकून. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सरचं भांडं फिरलं कसं. तुम्ही म्हणता ताई हे का असं मिक्सरचं भांडं फिरलं, ते मी पण नव्हतं बघितलं, आता मी कॅमेऱ्यामध्ये बघितलं. पण तिथं आहे ना जी तेलाची वाटी ठेवली होती मी, मला असं वाटतं ते तेलाची वाटी ठेवली होती चपात्या करता वेळेस, तिथं तेल सांडलं होतं. तेलाच्या वाटीचं खालचं बुडाचं जे तेल होतं ते तेल सांडलं होतं, त्याच्यामुळं ते मिक्सरचं भांडं असं गोल फिरलं प्लॅस्टिकचं असल्यामुळं. आता तुम्ही म्हणता मिक्सरचं भांडं आहे कसं फिरलं, कारण मी पण नव्हतं बघितलं, मी आत्ता बघितलं व्हिडिओमध्ये, तेव्हा मला असं वाटतं बघताय तुम्ही तुम्हाला ते तेल दिसतंय, तेव्हा ते मिक्सरचं भांडं असं फिरलं, नाही तर असं वाटलं काहीतरी हे आहे का, नाही तिथं तेल होतं सांडलेलं. चपात्या केल्यावर तेल सांडतं, तर वाटीच्या जे खालचं तेल लागतं ना ते सांडलं होतं. असं हे बघू शकता. तव्यामध्येच मी असं मिरची सॉरी मिरची लसूण आणि हे सुकट जे भाजून घेतले ते असे क्रश करून घेत आहे. क्रश म्हणजे मिरची आणि लसूण पण बारीक होईल आणि सुकट पण अशी भाजली, त्याच्यामुळं ती चांगली अशी क्रिस्पी झालेली आहे. म्हणजे तर ती बघू शकताय मस्त अशी सुकटची भाजी. नंतर तुम्ही कांदा टाकूनही परतू शकता. मी कांदा वगैरे काही नाही टाकलं, तर मला कापायचा कंटाळा आला होता, फक्त बाजूला केलं, मधोमध थोडंसं तेल घातलं आणि ती सुकट अशी परतून घेतली एक दोन मिनटं आणि गॅस बंद करून मग काढून घेतली वाटीमध्ये. मस्त अशी लागते, स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. मी दीदीला बोलले होते सुकट घेऊन जा, तिने काही नेली नाही, बनवून देते अशी सुकट घेऊन जा म्हणले राहीन, तिने काही नेली नाही, नको म्हणले नेक्स्ट टाईम म्हणले ठीक आहे. फक्त शेंगदाण्या चटणीच तिने नेली, ते पण यावेळेस हे दरवेळेस लाल चटणी बनवून नेते शेंगदाण्याची, यावेळेस तिने हिरवी चटणी बनवून नेली, हिरवी मिरचीची. मग कुरकुरीत अशी बनवून दिली तिला, ती म्हणली छान अशी कडक करून दे, मग कडक करून दिले. आणि बघू शकते इथं चटणी झालेली आहे सुकटची. आणि एकीकडे इथं आता बोंबीलची पण भाजी होत आहे, त्यात तळलेल्या बोंबील घालायचे आहेत, दुसरीकडे मी भुर्जी करत आहे. झाला स्वयंपाक, मग भांडे वगैरेच घासायचे होते. चपात्या केल्यावर एवढं टेन्शन वाटत नाही, भाज्या वगैरे करायच्या, चपात्याचं खूप टेन्शन असतं, वेळ लागतो म्हणून. आणि इथं तर बघू शकता याच्यामध्ये मी थोडं पाणी आणि बोंबील घालणार आहे, कारण की थोडी ना सुकी झाली होती भाजी, थोडी सुकी भाजी झाली होती.
ते बघू शकता इथे मी आता अंड्याची भुर्जी करून घेत आहे. मसाले वगैरे घातले, हळद मसाला वगैरे, मीठ वगैरे अगोदरच घातलेलं आणि तीन अंडे फोडून ठेवले होते ते घालून घेतले. आणि अंड्याच्या भुर्जीला काही वेळ लागत नाही. कांदे थोडेसे लाल झाले का लगेच मैदे टाकले की मस्त अशी मसाला असेल ते घालायचा. मस्त अशी अंड्याची भुर्जी लगेच होती. फास्ट गॅसवर थोडा मिडियम करायचा. बघू शकतो किती छान अशी अंड्याची भुर्जी झालेली आहे. आणि इथे मस्त अशी फिरून घेत आहे. थोडा गॅस मिडियम केला कारण गॅस खूप मोठा असल्यामुळे ना मग लगेच भाजी जळून जाते त्या गॅसवर. त्या गॅसवर फक्त चपात्या वगैरेच व्यवस्थित होतात चपात्या. परत काही असं पाणी वगैरे गरम करायचं असेल ना तेच. तर बघू शकता मस्त अशी भाजी झाली. दुसरीकडे आपली बोंबलाची भाजी होत आहे. तर बोंबील वगैरे भाजून ठेवलेले आहेत. तर भाजी झालेली आहे, आपल्या अंड्याची भुर्जी झालेली आहे. काढून ठेवलं आणि इथं लगेच भाजी ठेवून सुकटची, कोणी भाजी बोलतो कोणी चटणी, तर आम्ही सुकटची चटणी बोलतो. कांदा टमाटर टाकून सुकट केली ना तर ती भाजी बोलतो आणि ही चटणी बोलतो याला. तर ही मस्त अशी परतून घेत आहे मी. याच्यामध्ये घालते तळलेले बोंबील मस्त अशी मिक्स करून याच्यामध्ये मी पाणी थोडंसं टाकून वाफून घेणार आहे, कारण की मसाला वगैरे सगळा थोडा सुका झाला होता. थोडी ओली भाजी छान लागते. सर्व मीठ वगैरे घातलं होतं, जास्त पण नाही घातलं, थोडे बोंबील शिजायपुरतं पाणी घातलं. बोंबील फ्राय केले होते तर शिजायला वेळ लागत नाही, पण तरी पण थोडेसे नरम व्हायला हे बघू शकताय. तर झालेलं आहे आता सर्व स्वयंपाक झालेला आहे. आता तुम्ही गॅस वगैरे क्लीन करून पुसून घेऊन लगेच भांडे आहेत तेवढे घासून घेणार आहे. थोडंसं तेल घातलं अजून. तुम्ही याच्यामध्ये कांदा टाकू शकता, कांदा टाकल्यावरती खूप छान लागते चटणी. कांदा लाल झाल्यावरती मग भाजी टाकायची. तर मी कांदा वगैरे टाकला का खूप कंटाळा आलता, पण खूप कांदे कापले होते भुर्जीला परत त्या भाजीला, त्याच्यामुळे मी आता कांदा याच्यामध्ये नाही टाकला. म्हणजे ठीक आहे आता. तर पुसून वगैरे घेतला गॅस लगेच, कारण की सगळं सुकट वगैरे सांडली होती, त्याच्यामुळे ना मुंग्या आधीच मुंग्या येतात. तर किचनच्या इथं एक ची म्हणजे असे होल आहे ना, तिकडे मुंग्या लागतात. ते मुंग्या सगळीकडे जर असं काही सांडलेलं असलं का लगेच मुंग्या लागतात. किचन वगैरे लगेच क्लीन करून घेतलं आणि लगेच मग भांडे घासून घेतले.
तर इथं ते आलेले होते, त्यांच्यासोबत बोलत बोलत मी स्वयंपाक झाला का विचारत होते, मुले हो झाला आहे. तर मग त्यांनाच मी व्हिडिओ स्टॉप करायला सांगितला होता, कारण की त्यांना जेवण वाढायचं होतं. दहा वाजून गेले होते इथं, दहा वाजले होते. आणि ते बघू शकता भांडे वगैरे घासून घेतले सर्व. म्हणजे नंतर मला फक्त जेवणाचे भांडे आणि टोपं वगैरेच होते, टोपं कढई. तर इथं भरपूर असे भांडे होते, म्हणजे भांडे घासून घ्यावा.